चालू बंद करायचा महाराज.
रुसण्या फुगण्याचे कारण पानापाशी अति सन्मान, तेने अंतरी सडली जाण पडिले खान निजलो भा.
चालू एकदमच चालू.
पहा तुम्ही माणसाचं रुसणं फुगणं लग्नामध्ये पहिलं पानामुळं आणि पाय धुण्यामुळंच होतं. लग्न जमलं की माणसं म्हणायचे वरमायचे पाय धुवा लागते. मग काय घरी पाणी नव्हतं का? पाय घड्या टाकायला, पाय धुवायला, पुन्हा इकडं वाटा लावताना ते पानाचे इडे. एक म्हणले बाई मला एकाच पानाचा दिला, त्याच्यामुळंच रोसवा. ह्या रुसण्या फुगण्याच्या परिस्थितीमध्ये लक्ष्मी आनंदाने राहत नाही. रुसा माणसाने पण नेमकं कुठं रसा? परमार्थात रुसा. परमार्थ करणारी साधना पहा, याच्यात हेवे देवे करा संसारात, पण लोक इकडं हेवे देवेत, इकडं हेवे देवेत. म्हणून परमार्थ हा तुम्ही आम्ही खेळीमेळी करायचा, हा खेळ एकल्याचा नव्हे. म्हणून मेळ मिळविला. परमार्थ तुम्ही आम्ही केला तर समाधान आहे असं नाथबाबा बोलतात.
पान सन्माने अति दाटुकी, झडली अभिमानाची आटुकी, तोंडे तांबडी अति आळुकी, तेथे जानकी असेना.
म्हणून सांगितलं पान हे सन्मानाचं द्वैतक होतं पहिलं. आता पान राहिलं नाही, आता एकच राहिलंय चहा. माणसं म्हणतात ना कवा कब्बर चहा पाजला का त्यांनी, चहा हा सन्मानाचा झाला. पहिला पान होतं. बरं पान खाऊन माणसाला मोठेपणा वाटायचा आणि पान खाल्ल्यानंतर तोंड लाल व्हायचं. ज्याचे लाल तोंड बनवले पुरुषाचे बरं का, आता महिलाचं तर ते अलंकारच झालेला आहे. ज्याचे लाल तोंड आहे तिथं लक्ष्मी थांबत नाही. आपल्याला तर वाटतं लालच बनावं, हा राग होटावरच आहे, राग होटावर आहे. मग ही लाल अवस्था ज्या मुखामध्ये तिथं लक्ष्मीचं वास्तव्य नाही. हनुमंतराय बोलतात.
शिंपियाची आती कुसरी, घेऊन लोभाची कातरी, अखंड खंडी नाना परी, गुप्तत्वे चोरी त्या माझी.
वा वा वा. पाहता इकडे यायची कथा झाल्यावर आली बघा टेलरची. टेलर कपडे शिवणारे टेलर. पहिलं त्याला चाटी म्हण शिंपी म्हणत होते, आता टेलर नाव आले बघा इंग्लिशमध्ये. ते काय करणार, एखाद्याने जर कपडा सांगितला तर कोरभर मीटर आगावच सांगणार, ते मोजमाप घेणार. त्याच्याकडे ती लोबाची कातर असती. कातर कोणची? लोबाची. कपडा कोणचा? ममतेचा. लोभाने ममतेला कातरल्यावर आणि ते माणसाच्या देखत नाही, कपडा उरिणार आणि मागं टाकणार. मग जे लोक लोभाने ते मायेचा कपडा फाडतात तिथं लक्ष्मी थांबणार नाही, हनुमंतराय बोलतात.
पहिले अखंड खंडिले शिविल्या म्हणती त्या दंडिले. शिंपिये आईसे कर्म केले बाधक झाले त्याचे त्यावर.
म्हणून सांगितलं पहिला कपडा एक मीटर दोन मीटर शाबीतला शाबीत. तुकडे कुणी केले? यायनीच केले. तुकडे करून पुन्हा जोडले. जोडल्यावर कमी पडले ना, ते म्हणजे बघा हे आम्हाला जोडता येत, तोडता तर आलं पण जोडता सुद्धा येत. पुन्हा अभिमान, कुणी शिवले कपडे? फलाण्या टेलरनी, त्याचा मोठेपणा. आणि पहा तुम्ही कपडा अंगात घातला की दाटा ना खावी, दाटल्या माणसं म्हणतात आता फॅशनच असली निघाली, फॅशनच असली निघाली. कसली? आता जीन पॅन्टी सारखी फॅशन आहे ना. आता तुम्ही सांगा, स्टेजवर बसायचं म्हणल्यावर जीन पॅन्टी जमत्यात का? कारण मांडीच नीट घालता येत नाही, इथं मोकळं लागत, जीन पॅन्टीवाल्याला मांडी घालता येत नाही, बरोबर आहे का नाही? आणि आच्या कोच्या खावणारला इकडं जमत नाही. आच्या कोच्या कळाला का? हे धोत्र जेवढे नेसतेत ना की इकाडा मुंगा धरला की आछ्या, आणि इकाडा त्याच्यात कोंबला की कोच्या, आच्या कोच्या यांना माहिती आहे बघा. हा? म्हणून जीन पॅन्टीवाल्याला तसंच परमार्थाची साधना खंडन करणारे हेच माणसं म्हणजे बरेच दिवस झालं आमच्या इथला सप्ताह मोडा हो, पण पुन्हा म्या जोडा, म्हणजे अभिमान आला का नाही? पा खंडित झालेलं काम जरी नीट केलं तरी अभिमान होतो. मग अशा ठिकाणी सीता नाही.
अखंड खंडोनी करीती चोरी तेने शृंगारी कुंवारी नारी. बिरडे लावी गळ्यावरी घरोघरी टांचोलिया.
पहा तुम्ही सांगितलं अखंड कापड खंडन केलं, बरं ते उरलेला कपडा काय केला? आपल्या घरच्या बाया पोरायला जिथं कमी पडन तिथं असे गळ्यावर पट्टी मारणार, त्याचे बंद करणार, हं? त्याच्या कापसाच्या भोताला सुद्धा उरलेल्या कापडाचेच बंध आहे का नाही? शिप मिरवणार. पण त्या टिचभर कापडाने काही समाधान आहे का? नाही. मग जे असणारे बोटभर कपड्या करता लबाड्या करतात तिथं लक्ष्मी राहत नाही.
ऐसे कर्म केलिया पाठी शिंपी सलोभ बोटे चाटी. पोट न भरे शिवण्यासाठी सीता गोरठी तेथे कैसी.
पा एवढ्या लबाड्या करून सुद्धा जिबाळ्या चाटणार काय नाही. टेलरकीच उरलं, कशात उरलं मग? दहा वर्षे टेलरकी केली पण जशाला तसेच, म्हणजे समाधान नाही. कोणताही धंदा करा, तेच नाही. काही काही माणसं म्हणते शेती सुद्धा पळतं खात नाही. मग मी म्हणतो इकायचं आणि घ्यायचे पुलाट.
नाही तर टाकायचे राहते, पडतळ खात नाही. अहो बाप देता नाही पडतळ खाली, तुम्हाला पडतळ खात नाही का? पण तुम्हाला कष्ट करायचं नाही. लोकांचे कापस कमरा इतकले आले, ह्यो बॅग बघायला धारूला गेला, थैल्या घेतो, कशाला घेतो? आणि घेताना बी लोकांना विचारतो, होय कुरोडे महाराज यंदा कोणची बॅग घ्यावा? हे लोकांचं नीट करायला बसलीत का? गेल्या वर्षी फसले ते सांगणार, आण गाड्या त्या पुन्हा जास्त हे होणार. म्हणून सांगितलं आपला आपल्यावर विश्वास नाही, आपला आपल्यावर विश्वास नाही, आपला विश्वास आपल्यावर नाही, म्हणूनच आपण लोकांना विचारतो. होय आम्ही किती बी कष्ट केलं ना आम्हाला भसरच येईना. कसं येईन भसर? अर्ध सासरवाडीला चाललं.
रंगशाळा लौकिक काळे करीती शुद्ध सात्विक, काळे हात काळे मुख अतिरंगित रंगा.
पुन्हा रंगाऱ्याच्या गल्लीला गेले, पा ज्याची हाताला काही धब्बा नाही, चांगली हाताने काळे केले, कलर द्यायला, कलर द्यायला काळे हात होतात का नाही? मग ज्याच्या हाताला बट्टा लागला तिथं लक्ष्मी थांबणार नाही. कुणाचा विचार आहे? हनुमंतरायचा. भगवान शंकराचा अधिष्ठान आहे. भगवान शंकरला मी काय सब देवों को देव आहे आणि आदिनाथ गुरु सकळ सिद्धार्थ. आदिनाथ ते हे जगाची उत्पत्ती लय कसा हे त्यांना सगळं माहीत आहे. हे किती प्रकारचे लोक, पण हे ब्रह्मदेवाला कळालंच नाही कसले माणसं तयार करावं. ब्रह्मदेवाने मानव सृष्टी निर्माण केली, पण माणसासारखा माणूस केला नाही. माणसं म्हणतात त्याच्यावर दिसतो, दिसतोय पण त्याच्यासारखा दिसत नाही, कशात तरी बदल केला. मग ब्रह्मदेव एवढा हुशार आहे म्हणून त्यांना अधिकार.
नाम रूपाच्या ठशावरी काळे बेरे पालवधरी, आयसिया रंगारियाच्या घरी सीता सुंदरी लभेना.
सांगितलं तो कलर देणारा बरस, नाम रूप याच्यावर असणारा पत्रा फिरवला. मग सांगा डब्बा बसला का नाही? मग जे चांगल्या वस्तूला डबा बसवतात या ठिकाणी तिथेही लक्ष्मीचं वास्तव्य नाही.
पुढील वाचक शोभाताई फावडे. पुढील वाचक शोभाताई फावडे.
नाथ बाबा बोलतात.
वेद पाठका नवल परियाना ध्याय स्वध्याय घरी, उदात अनुदात स्वरी वर्ण उच्चारी अभिमान.
परमार्थ साधना करणारे काही नाकात वाचितात, क्रोध नाकाचा स्वर, काहीच्या कंठाचा स्वर, आणि काहीला स्वरच येत नाही, ते बेस्वर. पण गातात का नाही? गातात का नाही? पा पहिलं रानामध्ये काय करायचे लेकरं, ते गुराखी म्हणून जनावर सांभाळायचे ना, ते सुंदर प्रकारचे गायन करायचे आणि ते गायन करतानाच काही भजने जमले. पण आता जुन्या भजनात नवे भजनेच येईनात, कारण ते आले की जुने म्हणणार ठेव खाली, टाळ नाही जमला, तुला म्हणायचं नाही जमलं, ते म्हणला तू हट चलू दे, निघाला उठून.
पहा, मग भजने जी कमी झालेत ना, शे आम्ही कमी केले. शे आम्ही इथं सांगाय बसला, वाचवाय बसला, आता कटाई बसले त्यांना का म्हणलं माझ्या चारच झाले आणि त्याला पाच आणि मला चार कमी.
पन्नास टक्के आरक्षण म्हणतात ना, कुठे आहे आम्हाला पन्नास टक्के मग सांगा.
म्हणून सांगितलं परमात्म्याची साधना अशी की या ठिकाणी द्वैतपणा नाही, भेद नाही.
उगा म्हणाले विनोद विनोद.
कारण कर्मामध्ये पहा तुम्ही बराबरी नाही. मग अशा कालिमा करणाऱ्याच्या लोकांच्या घरी लक्ष्मीचं वास्तव्य नाही. हनुमंतरायचं मत आहे.
प्रभो.